नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. परवा आपण ganesh chaturthi vishesh थाळी म्हणजे थाळीची सिरीज चालू केलेली आहे. परवाचा तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसाल तर नक्की बघा, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसाच आजची पुढची थाळी तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. अगदी साधी सोपी सहज सात्विक थाळी आज तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे की ज्यामध्ये अशी दाटसर शेवयाची खीर, मस्त असा मिक्स मोडांचा म्हणजे मोड आलेल्या कडधान्याचा भात, पुलाव आणि फरसबीची भाजी, चपाती सोबत लोणचं, अगदी मस्त सात्विक थाळी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. तुम्हा सर्वांसाठी खास आम्ही नैवेद्याची म्हणजे गणेश चतुर्थीसाठी नैवेद्याची सिरीज चालू केलेली आहे. म्हणजे काही वेळेला कसं प्रश्न पडतो ना, नैवेद्याचं काय बनवायचं, भाजी कुठची बनवायची, भात काय बनवायचं, गोडाचं काय बनवायचं, तर तुमच्यासाठी खास ही सिरीज आहे, नक्कीच तुम्हाला आवडणार. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं की परवाच्या व्हिडिओत तुम्हाला देखील सांगितलेलं आहे, काही ठिकाणी कसं काही भागात नैवेद्याच्या थाळीमध्ये कांदा आणि लसूणचा वापर करतात तर काही ठिकाणी करत नाहीत, पण आमच्या इथे कसं आमच्या भागात कांदा आणि लसूणचा वापर करतात नैवेद्याच्या थाळीत. आज मी तुम्हाला ही थाळी कांदा आणि लसूण वापरून बनवून दाखवणार आहे, पण कांदा आणि लसूणचा वापर न करता कसे हे पदार्थ तयार करायचे हे तुम्हाला मी नंतर सांगते. आजच्या थाळीमध्ये आज आपण बघणार आहोत मस्त असा मिक्स मोडांचा पुलाव, गोडामध्ये आपण बघणार आहोत दाटसर अशी शेवयाची खीर आणि भाजीमध्ये farasbichi bhaji अगदी झटपट तयार होते, सोबत चपाती, लोणचं, पापड, अगदी मस्त अशी साधी सोपी सुटसुटीत थाळी आहे आजची. चला तर मग आता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण farasbichi bhaji तयार करून घेऊया. त्यासाठी हे बघा इथे मी अशी फरसबी घेतली आहे. ही फरसबी आपल्याला एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी साहित्य दाखवते तुम्हाला. अशी मी फरसबी घेतली आहे. त्यानंतर इथे मी कांदा बारीक चिरून घेतलाय, लसूण साली काढून एकदम बारीक असा चेचून घेतलाय, ओलं खोबरं खोवून घेतलंय, मिरची इथे एकदम बारीक कापून घेतली आहे, बटाटा इथे साली काढून बारीक फोडींमध्ये असा कापून घेतलाय, तेल, मीठ आणि पाणी आणि हळद एवढंच साहित्य. चला तर मग आता आपण farasbichi bhaji बनवायला सुरुवात करूया. कढईत आपण सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतूया. तेल तापलंय, आता आपल्याला यात टाकायचं आहे लसूण आणि मिरची.
लसूण आणि मिरची अशी जरा परतवून घेतली की आता आपल्याला ह्यात टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. गॅस आपल्याला फास्ट करून सगळ्यात पहिल्यांदा कांदा आपण नरम करून घेऊया. कांदा इथे मी मस्त असा नरम करून घेतलाय, असा आपल्याला नरम करून घ्यायचा, मगच ती भाजीला चांगलीशी चव लागते. कुठच्याही भाजीचा कांदा चांगला नरम करून घ्यायचा. ह्यात आपण आता हळद टाकूया. हळद आपण अशी जरा परतून घेऊया आणि बटाटा टाकला, फरसबी टाकली, मस्त शिजवून घेतली, भाजी तयार. आता आपण ह्यात टाकूया बटाटा. बटाट्याच्या अशा छोट्या छोट्याच फोडी करायच्या, भाजीमध्ये खाताना मस्त लागतात. आणि फरसबी, फरसबी बघा एकदम बारीक अशी चिरून घेतली आहे. बटाटा आणि फरसबी कांद्यात आपल्याला अशी परतवून घ्यायची आहे. भाजी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. अगदी थोडंसं आपल्याला भाजी शिजण्यापुरतं पाणी ओतायचंय, जास्त असं पाणी ओतू नका. हे बघा असं तळाला हे पाणी लागायला पाहिजे, एवढंच आपल्याला पाणी ओतायचंय, कारण ही भाजी आपल्याला पूर्ण गॅस कमीच करून अशी वाफेवर शिजवायची, त्यामुळे थोडंसं पाणी पुरेसं आहे. आता आपल्याला पूर्ण गॅस कमी करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. भाजी ती शिजते तोपर्यंत तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे इथे मी कांदा आणि लसूणचा वापर केलेला आहे. तुम्हाला समजा कांदा आणि लसूण वापरायचं नसेल तर तेलात मिरची टाकायची आणि फरसबी आणि बटाटा टाकायचा, हळद टाकायची, भाजी छान शिजवून घ्यायची. तशी केलात तरीही चालेल. आणि दुसरं म्हणजे इथे मी मिरचीवरची आज तुम्हाला भाजी बनवून दाखवलेली आहे. तुम्हाला समजा लाल म्हणजे लाल मसाल्यातली भाजी बनवायची असेल तरीही चालेल, लाल मसाला टाकायचा. पहिले एक पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, आता आपण बघूया. आणि अशी भाजी थोडीशी शिजली ना की आता आपल्याला याच्यात ओलं खोबरं आणि मीठ टाकायचे, पण पण पहिल्यांदा आपल्याला अशी भाजी थोडीशी शिजवून घ्यायची. शिजवल्यावर कशी फरसबी आणि बटाटा थोडा साळतो ना, म्हणून आपण नंतर मीठ टाकायचं. आता आपण ह्या चवीपुरता मीठ टाकूया, ओलं खोबरं टाकायचंय, अशी व्यवस्थित परतवून घ्यायची. पुन्हा आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि अजून थोडी आपण ही भाजी शिजवून घेऊया. आणि गरमागरम चविष्ट ही farasbichi bhaji खाण्यासाठी तयार आहे. बटाटा पण शिजले आणि फरसबी पण शिजले, दाखवते तुम्हाला. भाजी दिसतेच बघा किती मस्त, भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला अगदी भारी लागते. हा, बटाटा पण शिजलंय, म्हणजे फरसबी पण शिजली असणार, अशी नरम झाली आणि अख्खी पण राहिली. असं आपल्याला शिजवून घ्यायचंय. गरमागरम चविष्ट ही farasbichi bhaji तयार आहे. आता आपण झटपट आणि मस्त अशी दाटसर शेवयाची खीर बनवून घेऊया. त्यासाठी टोप ठेवलाय तापत. टोपात आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा शेवई भाजून घ्यायची आहे. शेवई भाजण्यासाठी मी दोन चमचे असं तूप टाकते. गॅस कमी करून तूप मी इथे गरम करून घेतलंय आणि आता आपल्याला ह्याच्यात शेवई टाकायची आहे. इथे मी एक कप बारीक शेवई घेतली आहे. गॅस कमी करून आपल्याला ह्या तुपात ही शेवई सोनेरी रंगावरती अशी भाजून घ्यायची आहे, अशी परतवून घ्यायची, सारखी अशी ढवळत राहायची, म्हणजे सगळ्या बाजून मस्त अशी सोनेरी रंगावरती भाजली जाते. शेवई इथे मी मस्त अशी सोनेरी रंगावरती बघा अशी भाजून घेतली आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात दूध ओतायचंय आणि दूध पण मी उकळ काढून घेतली आहे. एक कप शेवईसाठी इथे मी एक लिटर दूध घेतलंय. आता आपल्याला गॅस मीडियम करून या दुधात ही शेवई छान अशी शिजवून घ्यायची आहे. सहा ते सात मिनिटं मीडियम गॅस करून इथे मी ही खीर चांगली शिजवून घेतली आहे, म्हणजे शेवया अशा मस्त शिजवून घेतल्या आहेत. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे साखर. तुम्हाला किती गोड खीर हवी असेल त्या अंदाजाने आपल्याला ह्याच्यात साखर टाकायची आहे. आणि आपल्याला ही साखर या खिरीत छान अशी विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळले. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे ओलं खोबरं. ओलं खोबरं तुम्ही या खिरीत टाकाचा, चव अगदी भारी लागते हा. आणि सुका मेवा, काजू, बदामाचे असे काप करून घेतले आहेत आणि मनुका. आणि इथे मी दुधात केशरच्या काड्या अशा विरघळत ठेवलेल्या, म्हणजे रंग खूप छान येईल खिरीला. आणि वेलचीची पूड. सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत. आणि पुन्हा आपल्याला मीडियम गॅस करून एक दोन ते तीन मिनिटं खीर छान अशी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे सगळ्या वेलची पूडची, ओल्या खोबऱ्याची, केसरची चव या खिरीत छान अशी उतरेल आणि मस्त अशी दाटसर खीर तयार होईल. खीर मी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे आणि गरमागरम दाटसरची shevyanchi khir खाण्यासाठी तयार आहे. अशी एवढीच ठेवायची आणि थंड झाली की कशी थोडी आणखीन घट्ट होते, म्हणून एवढीच ठेवा. मगच ती चमच्याने अशी खाताना अगदी भारी लागते. आणि ह्याच पद्धतीने आपल्या चॅनलवरती भरपूर अशा खीरच्या रेसिपी आहेत. नारळाची खीर, नारळाच्या दुधाची खीर, लापशीची खीर, तांदळाची खीर, सगळ्या खीरी तुम्ही नैवेद्यासाठी अशा घरी बनवून बघा. बघा की दाटसर अशी शेवईची खीर झाली आहे. म्हणजे शेवई वेगळी आणि दूध वेगळं असं नाही झालं, अगदी मिळून आली आहे मस्त.
आता आपण मिक्स मोडांचा भात म्हणजेच पुलाव बनवून घेऊया. अगदी साधी सोपी भाताची रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी मिक्स मोडं घेतले आहेत. ह्याच्यामध्ये बघा मटकी, हरभरे, वाटाणे, मूग आणि काळे वाटाणे असे मी सगळ्यांना मोड छान असे काढून घेतले आहेत. हे बघा असे मस्त मोड काढून घ्यायचे, मगच त्या पुलावला अगदी भारी चव लागते. हा म्हणजे ते आपण जे शिजवून घेण्यानंतर जे पाणी आहे ना पुलावचं, त्या पाण्यालाच एकदम मस्त चव लागते, म्हणून छान असे मोड काढून घ्यायचे. हे बघा असे मी मोड आलेले कडधान्य घेतले आहेत. घरच्या घरी या कडधान्यांना एका दिवसात मोड कसे आणायचे ना हे देखील आईने तुम्हाला दाखवलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पण असे मस्त मोड काढून घ्यायचे. हा त्यानंतर इथे मी एक टोप तांदूळ, हे बघा लॉंग ग्रेन असा बासमती तांदूळ घेतलाय आणि हा तांदूळ आपल्याला अर्धा तास असा भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे पाणी ओतलंय तांदळाच्या वरती आणि अर्धा तास आपल्याला हा तांदूळ भिजवून घ्यायचा आहे. टोप तापलाय, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण तेल ओतूया. तेल तापलाय, आता आपण याच्यात खडे मसाले टाकूया. खडे मसाल्यांमध्ये इथे दोन तमालपत्र घेतली आहे, तीन ते चार लवंग आणि काळी मिरी, दोन चक्री फूल, एक मोठी वेलची, तीन लहान वेलची घेतली आणि एक दालचिनी तुकडा आणि एक चमचा जिरं. तेलात असे खडे मसाले टाकले आहेत. गॅस कमीच करून आपल्याला टाकायचे आहेत, म्हणजे असे अजिबात करपणार नाहीत. जरा असे परतवून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला याच्यात कांदा टाकायचा आहे. इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे उभे स्लाइस करून असे कापून घेतले आहेत. उभे पातळ आपल्याला असे कापून घ्यायचे आहेत. आता आपल्याला जरा गॅस वाढवायचा आणि कांदा आपल्याला चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. इथे मी कांदा चांगला असा नरम करून घेतलाय आणि आता आपल्याला याच्यात टोमॅटो टाकायचा आहे. एक मोठा टोमॅटो एकदम बारीक असा कापून घेतलाय आणि टोमॅटो पण आपल्याला चांगला असं नरम करून घ्यायचा आहे. टोमॅटो इथे थोडंसं नरम झालंय आणि आता आपल्याला ह्याच्यात आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. दोन चमचे आलं आणि लसूणची पेस्ट इथे मी करून घेतली आहे. पेस्ट आपल्याला एक ते दोन मिनिटं गॅस कमी करून चांगली अशी परतवून घ्यायची आहे. मस्त असं त्याचा सुगंध यायला पाहिजे. पेस्ट इथे मी चांगली अशी परतवून घेतली आहे आणि अशी घरीच ही पेस्ट करायची आहे. सुगंध अगदी भारी येतो आणि चव पण खूप छान लागते. आणि आता आपण याच्यात मसाले टाकूया. गॅस कमीच आहे, कमीच करून मसाले टाकायचे म्हणजे अजिबात करपणार नाहीत. हळद एक चमचा, एक दीड चमचा असा गरम मसाला घेतलाय आणि दोन चमचे घरगुती लाल मसाला वापरते. तुम्ही तुमच्या घरात जो साठवणीचा मसाला असेल ना, तुम्ही नेहमीच्या जेवणात वापरता तो टाकला तरीही चालेल. मसाले चांगले असे ह्याच्यात परतवून घेऊया. मसाले परतवून घेतले की आता आपल्याला ह्याच्यात मिक्स मोड टाकायचे आहेत.
मी एक टोप तांदूळ घेतलेले, त्यासाठी एक पाऊण टोप अशी मिक्स मोडं वापरले. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, म्हणजे एवढ्याच तेवढ्या तांदळाबरोबर भाताबरोबर ही मोडं पण खायला चांगली लागतात. चांगली अशी आपल्याला परतवून घ्यायची आहेत. आणि आता आपल्याला ह्याच्यात तांदूळ टाकायचे आहेत. हे बघा, तांदूळ पण अगदी छान भिजले आहेत. आणि या तांदळातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचंय. तांदूळ टाकूया आणि सुरुवातीला आपल्याला एक एक ते दोन मिनिटं गॅस कमी करून हा तांदूळ चांगला असा परतवून घ्यायचा. असं केल्याने ना भात छान सुट्टा होतो, म्हणजे मोकळा सुटसुटीत होतो. तांदूळ मस्त असे मी परतवून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. तुम्हाला मी पाण्याचं प्रमाण सांगते. मी एक टोप तांदूळ घेतलेला ना, आपल्याला दुपटीन म्हणजे दोन टोप पाणी ओतायचंय. तुम्ही समजा कुकरमध्ये हा भात बनवत असाल ना तर दीड टोप म्हणजे दीड पट पाणी पुरेसं आहे. हे बघा, ह्या टोपांनी हा तांदूळ मोजून घेतलेला होता, एक आणि हा दुसरा टोप. या प्रमाणात ना हा भात अगदी मोकळा सुटसुटीत छान होता, म्हणजे शिजतो पण, तांदूळ शिजतो पण आणि अख्खा पण राहतो. आता आपण ह्याच्यात चवीपुरता मीठ टाकूया. मीठ बाकी अगदी परफेक्ट टाका, भात असा अळणी होता कामा नये. नंतर तुम्हाला चव घ्यायची असेल ना, त्याला उकळी आली की नंतर त्या पाण्याची चव बघायची, म्हणजे मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट समजतं. मी तुम्हाला नेहमी सांगते पाणी जरा चाखून बघा, पण एकदा तुम्हाला मिठाचा अंदाज अगदी परफेक्ट समजला ना की पाणी चाखायची पण गरज लागत नाही. हे असं ढवळायचं आहे आपल्याला. आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि गॅस फास्ट करून ह्याला मस्त अशी उकळ काढून घेऊया. पण गॅस फास्ट करून एक उकळ काढायची. अगदी भारी असा कड आलाय बघा भाताला, असा कड यायला पाहिजे, सगळ्या बाजून असा भाताला कड यायला पाहिजे. आता आपल्याला वरतून टाकायचंय तूप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर आता टाकायची, चव खूप छान लागते, सुगंध पण मस्त येतो कोथिंबीरीचा. गॅस थोडासा मीडियम करायचा आपल्याला आणि या भाताचं आपल्याला थोडंसं असं पाणी आटवून घ्यायचंय. तीन ते चार मिनिटं मीडियम गॅस करून ह्यातलं पाणी मी असं आटवून घेतलंय. हे बघा, भातातलं असं बऱ्यापैकी पाणी आटलंय. हलक्या हाताने आपल्याला असं मिक्स करायचंय. हे बघा, असं एवढं पाणी राहायला पाहिजे. सगळ्या बाजून असा हा भात सारखा करायचा आणि आपल्याला पूर्ण गॅस कमी करायचा आणि पुन्हा एकदा आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि भात छान असा शिजवून घ्यायचंय. सगळं पाणी ह्यातलं आटवून घ्यायचंय, मस्त सुट्टा फळफळीत व्हायला पाहिजे. पूर्ण गॅस कमी करून हा भात छान शिजवून घेऊया, म्हणजे गरमागरम हा मिक्स मोडांचा पुलाव तयार होईल.
अगदी परफेक्ट झालाय, तांदूळ शिजलाय पण. हे बघा, तांदूळ शिजलाय पण हे अख्खा पण राहिला, असा हा भात शिजलाय. मी सांगितलेल्याप्रमाणे हा परफेक्ट हा मोडाचा पुलाव तुम्ही करून बघा. आणि गरम गरमच असतानाच किती मस्त झालाय बघा, मोकळा सुटसुटीत. आणि चव इतकी भारी लागते ना ह्या भाताला, म्हणजे ह्या पुलावला, ह्या मोडाची चव अगदी मस्त लागते. आणि जेवणाची चव आणखीन वाढवण्यासाठी हे आईने तयार केलेलं लोणचं. तयार झाली आपली आजची साधी सोपी सहज घरगुती थाळी. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि यापुढे देखील तुम्हाला मी गणेश चतुर्थीसाठी वेगवेगळे रेसिपी बनवून दाखवू. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.